आपलं के एस बी पंप कसा का वाटला? आपला के एस बी पंप आपण निवडला आता म्हणजे नवीन नाही, जुना पंप आहे के एस बी, परंतु लोकांना माहिती नाही.
हो.
कस काय पंप के एस बी?
के एस बी पंप एकदम जबरदस्त आहे आणि त्याचे पाणी मारायला बी जसे साडेसातची मोटर चालते ना त्याप्रमाणे चालतो.
पाणी मारायला हां
एकदम जबरदस्त ब्रँड आहे.
पंप आहे आणि क्वालिटी बी चांगली.
हो. क्वालिटी बी पण भारी चांगली आहे.
मटेरियलच्या बाबतीत कसं वाटलं आपल्याला?
एकदम जबरदस्त मटेरियल आहे.
हेवी आणि आपण हे जे नट आहे जे आपण पॅनलला वापरतो, प्लॅटा उडत आहे वाऱ्या वावतानाच्या, तर ते वाऱ्या वावताना जे अदर कंपनीला दहाचे नट आहे ते आपल्याला तेराचा नट आहे.
हो, हेवी आहे एकदम. हो हो हो. अच्छा.
मटेरियल हेवी आहे, म्हणजे खुश आहे बा पंपाच्या बारात.
हेवी आहे. खुश आहे आम्ही या या पंपावर.
आणि पाच एच पीचा पंप आहे आपल्याला. ह्यो किती दिवसात भेटला के एस बी पंप?
हां. हा के एस बी पंप मला पैसे भरल्यापासून दोन ते अडीच महिने, एक महिन्याच्या आत.
एक महिन्याच्या आत भेटला.
हा हा.
आणि युशलचे जे व्हेंडर होते योगी शजू यांचं सहकार्य आपल्याला चांगलाच लाभलं, यांच्या मार्फत मला पंप मिळाला.
हा हा. चांगलं लागलं. हो.
कसं काय वाटली त्यांची टीम कामाच्या बारात?
एकदम जबरदस्त वाटते, एकदम काम बी अनुभवी.
जुनी टीम आहे आणि अनुभवी टीम आहे ना, त्याच्यामुळे आपण यांच्याकडेच पंप निवडा. तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
निवड
तर पंप निवडा आणि व्हेंडर योगी शजू यांनाच निवडा, ही आपली इच्छा आहे.
होतोयपर्यंत हाच पंप निवडावा अशी आमची इच्छा आहे. हा, इच्छा राहील.
आणि क्वालिटी पॅनल पाहू शकता समोरून. आता हे जे पॅनल आहे के एस बीचे मोनो पॅनल आहे, त्याच्यामुळं ते वाहत्या चाल ढगाळ वातावरणात सुद्धा पाणी मारतात. म्हणजे ढगाळ वातावरणात सुद्धा सकाळ चालू केलं चालू होतो का पंप?
सकाळी चालू होतो ना.
हा, आणि समजा कमी मारतो पण पाणी ऊन जर जास्त असलं तर साडेसात एच पी प्रमाणे पाणी मारतो.
कमी मारतो बा थोडासा तर भरपूर पाणी मारतो साडेसात.
तर सगळ्यांनी के एस बी पंप निवडला. आता मेड अंतर्गत नवीन म्हणजे लोक के एस बीला घाबरतात का, का तो नवीन पंप आहे म्हणून? नवीन नसून तो जुना पंप आहे, फक्त के एस बीची जाहिरात आणि या ठिकाणच्या शेतकऱ्यांना माहिती नव्हती, त्याच्यासाठी आपण के एस बीचा जो जो जाहिरात आहे किंवा जो मेडा अंतर्गत दिलेला पंप आहे तो दाखवण्याचा हेतू हेच होता की सगळ्यांनी के एस बी निवडून स्क्रीनशॉट रमेश शेजूळ यांना पाठवावी ही नम्र विनंती. त्यांचा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास, पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी त्रेचाळीस. या नंबरावरती के एस बीसाठी सगळ्यांनी स्क्रीनशॉट पाठवायचे आणि या के एस बीचा लाभ घ्यायचा आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी के एस बीच निवडाव्या ही विनंती. तुमचं बी काय म्हणणं आहे? बाकीच्याने कोणताच निवडा के एस बी पंप?
आमच्या म्हणणे के जी पी पंप निवडावा.
हा, आपण खुश आहे पंपाच्या बारात.
एकदम खुश आहे आम्ही या पंपावर.
चालेल, धन्यवाद. आई शेतकऱ्याची मुलाखत यांच्या मार्फत. यांचं तुमचा स्वतःच नंबर सांगा, कारण यासाठी
मा माझा नंबर, मोबाईल नंबर त्र्याहत्तर एक्क्याण्णव शहाऐंशी झिरो सात पंच्याहत्तर.
या नंबरवर तुम्ही कॉल करून या शेतकऱ्यांना विचारू शकता. यांचा पंप पाहण्यासाठी वैरागड या शहरात पोहून जाऊ शकता. ज्यांना निवडायचं आहे त्यांच्यासाठी कसं आहे, डेमो म्हणजे समोर पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना वे जाहिरातीत वेगळं दिसतं आणि स्वतः ॲक्च्युली जर जर समोर दिसला तर पंप पाहिल्यानंतर आपण के एस बीच निवडण्यासाठी या मला खात्री आहे. तर सगळ्यांनी के एस बीच निवडावी ही विनंती.